बदलापूरमध्ये चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या व कोलकाता निवासी महिला डॉक्टरच्या सामूहिक अत्याचार व अमानुष हत्येच्या निषेधार्थ ता जुन्नर तालुक्याच्या वकील बार असोसिएशनच्या वतीने अत्याचाराविरुद्ध उत्स्फूर्तपणे निषेध मोर्चा काढण्यात आला वकील संघटना विविध कार्यक्रम आणि मोहीमच्या माध्यमातून लोकांना अत्याचाराविरुद्ध जागरूक करण्याचे आणि त्यांच्या हक्काचे संरक्षण करण्याचे काम नेहमी करत आले आज सर्व जुनियर सीनियर वकील यांनी जुन्नर मध्ये घोषणा देत आरोपींना फाशीच झालीच पाहिजे जुन्नर तहसीलदार यांना निवेदन दिलंय आणि दोषीला कठोरातील कठोर फाशी द्या शिक्षा करावी हा रोष यावेळी सर्व वकिलांच्या मनात दिसून आला अशा नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करून निषेध व्यक्त करण्यात आला राष्ट्र सह्याद्री साठी प्रतिनिधी मारुती ढोले जुन्नर आज आम्ही येथे होते जो जो बदलापूर येथे घटना घडली आहे त्याच्या विरुद्ध आम्ही निषेध करतो आहे कलकत्ता येथे जो घटना घडली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतो आहे बदलापूरमध्ये एकदम अत्यंत वाईट अशी घटना घडली घडलेली आहे मुलं ही लहा मुलं देवाघरची फुलं असतात आपण मानतो मुलं ही देवाघरची फुलं असतात ती लहान असतात ते चार वर्षाची मुलं चिमुरडी मुलं ती काळी होती उमरलेली पण नाही एकदम छोटी एकदम त्यांना बोलता येत नाही त्यांना काहीच कळत नाही अशा मुलींवर दोन मुलींवर अशा नालायक निराध नालायक माणसांनी त्यांच्यावर एकदम वाईट अत्याचार केला अंगावर असे काटे येतात हे ऐकूनच माणसाची मनात भीती वाटायला लागली की मुलींना शाळेत पाठवायचं का नाही पाठवायचं आज प्रत्येक आईला आईच्या मनामध्ये अशी झडझडी भरली आहे का आपली मुलगी सुरक्षित आहे का नाही शाळेत पाठवलं ती येईस तोपर्यंत मनामध्ये अशी धडधडी भरलेली असती की आज आपली मुलगी आपण तर सोडली शाळेमध्ये परंतु घरी कशी परत येते त्या नराधमानी त्या मुलींवर शूच्या भाण्याने त्यांना बाथरूममध्ये नेऊन घेऊन त्यांच्यावर अत्याचार केले एवढा घाणे प्रकार मी म्हणते शाळेत जर लहान लहान मुलींना मावशी ठेवतात या नाराधामाला त्या शाळेत का ठेवलं होतं आणि त्यांच्या प्रिन्सिपल असो ते मॅडम असो त्यांनी त्यांच्यावर लक्ष का नाही ठेवलं लहान मुलींना घेऊन जाण्यासाठी महिलाच ठेवली पाहिजे शाळेमध्ये कॅमेरा असायला पाहिजे आणि आपल्या शाळेमध्ये कशी लोक राहतात तिथल्या प्रिन्सिपलनी त्याचा विचार केला पाहिजे की आपल्या आजूबाजूची माणसं कशी आहेत त्याप्रमाणे त्या, त्या लोकांनी तिथं कामाला लोक ठेवली पाहिजेत आज त्या चिमुरडी आईच्या मनाला इतकं वाईट वाटते आणि दुसरी गोष्ट बारा तास त्या घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांची कंप्लेंट घेत नव्हती हा कोणता न्याय झालाय जेव्हा पोलिस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येतोय आणि सांगतोय की माझ्या मुलीवर असं झालं तर त्याच वेळेस पोलिसांची ॲक्शन असेल तुम्हाला नाही विश्वास बसत तर त्यांचं मेडिकल करून घ्याल ते सर्टिफिकेट त्याचं लगेच ऑन दिस स्पॉट कम्प्लीट घ्यायला पाहिजे होती परंतु असं न करता बारा तास त्याच्या आई वडिलांना पोलीस पोलिस स्टेशनमध्ये केस घेतली नाही त्यांची म्हणजे त्या आईवडिलांवर किती अत्याचार त्या मुलींवर किती अत्याचार हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करतोय आणि आम्ही सर्व महिला पुरुष वर्ग जुन्नर बार तर्फे त्यांचा निषेध करतो आहे अशा माणसाला फाशी झालीच पाहिजे त्या नरात आम्हाला फाशीपेक्षा अजून काही वाईट अशी त्याची शिक्षा असेल ना ती शिक्षा झाली पाहिजे कारण प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे का एखाद्या लहान मुलीला अशा असा अत्याचार करणे कितपत हो योग्य आहे आणि स कलकत्ता घटनेमध्ये जी डॉक्टर जो अत्याचार झाला आहे तो पण खूप वाईट असा अत्याचार झालाय त्या डॉक्टर म्हणजे लोकांना जीवदान देते त्या बिचारीवर एवढा अत्याचार त्या लोकांनी केला ते पण पाळी पाळीने तिच्यावर अत्याचार केला त्या, त्या नाराधामांना सुद्धा फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे त्याकरता हा आमचा निषेध आहे आणि हा तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन घेतलं पाहिजे एवढं बोलून मी थांबते जय हिंद तालुका वकील बार असोसिएशन तर्फे या दोन्ही घटनेचं बाबतचं निवेदन या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांकडं अध्यक्ष या नाताने सर्वांच्या संमतीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुखपुत करीत त्याचा आपण शासन शासनधर्माने पाठपुरावा करावा हे सर घटना अत्यंत पूर्व आहे आपल्याला निवेदन देखील दिलेलं आहे आता पुढे आपण काय घेतो नाही हे जे आता सगळ्या वकील बांधवांची जे बहुन आहे निवेदनाच्या माध्यमातून ज्या प्राप्त झालेल्या की त्याचं निश्चितच निवेदन शासन दरबार पाठवून त्याचा पाठपुरावा केला जुन्नर तालुका वकीलवार असोसिएशन वतीनं जी कलकत्ता इथे एक महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला व त्यानंतर निर्धून खून केला गेला त्याचप्रमाणे आपल्या जवळच बदलापूर या ठिकाणी नामवंत शाळेमध्ये दोन अल्पवयीन चिमूल मुलीवर अत्याचार केले गेले के या दोन्ही घटनेचे निषेध आम्ही काल वकील बार रूममध्ये जाहीर असं निषेध देखील आयोजित केली होती आणि आज जनजागृती व्हावी या उद्देशाने याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करून सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने वकील भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नुकतंच तहसीलदारांकडे या ठिकाणी निवेदन दिले गेलेलं आहे झालेली घटना ही अतिशय वाईट आहे का माणुकशीला काळिंबा फेसणारी आहे फासणारी आहे वास्तविक पाहता ही, ही। जी घटना अशी झाली नाही पाहिजे कारण आपल्या धर्मामध्ये स्त्रीला टी स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आता अशी वेळ आलेली आहे म्हणायची की आपण जर पाहिलं तर कुठल्याही जनावराला जनावरासारखं वाघ असं म्हणावं चांगा लागत नाही परंतु दुर्दैवाने आज माणसाला माणसासारखं वागा या अशी आव्हान करण्याची वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी हे निवेदन दिलेले आहे आणि समाजामध्ये जागृती व्हावी आम्ही वकील असलो तरी आम्ही एक ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आमच्या वकिलांच्या माध्यमातून ह्या ज्या घटना याचा निषेध आणि ह्या समाजामध्ये जागृतता निर्माण झालेली पाहिजे केली गेलेली पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात आज हा निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत